नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 30 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. ख्रिसमससाठी आले, पोहायला गेले आणि प्राण गमावून बसले. आजरा शहरातील कुत्तिन्नो कुटुंबातील तिघांचा चित्री नदीत मृत्यू. बंधाऱ्यातील गाळ ठरला काळ. अंकिता सुभाष बेळगुंद्री बनली चार्टर्ड अकाउंट. गडहिंग्लजसह तालुक्याचे नाव केले उज्ज्वल. शिवराज महाविद्यालयाच्या वतीने झाला विशेष सत्कार समारंभ. ऐनापूर येथे हत्तरकी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे मोफत आरोग्य शिबिर. डॉक्टर रवींद्र हत्तरकी व डॉक्टर भास्कर चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तपासणी. एकूण 87 रुग्णांनी घेतला शिबिराचा लाभ. जागृती हायस्कूलच्या क्रीडा महोत्सवाला उत्साहात सुरुवात. कोल्हापूर जिल्हा क्रीडा अधिकारी सौ मनीषा पाटील यांची प्रमुख उपस्थिती. 4 दिवस चालणाऱ्या महोत्सवात विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन. शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरंजे यांचा निरोप समारंभ. 39 वर्षाच्या प्रदीर्घ शैक्षणिक सेवेला दिला सलाम. नवोन्मेषी उपक्रमामुळे जिंकले शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे मन. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलला विजेतेपद. आंतर अकादमी आंतरराज्य स्पर्धा. बेळगाव मानस फाउंडेशन उपविजेता, मॅजिक चतुर्थ.